Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. sravan shukravar. श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी सुवासिनी महिला जिवतीची पूजा करतात. तर ही जिवतीची पूजा कशी करायची, जिवतीची कहाणी काय आहे, या संबंधीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. श्रावण महिन्यात सुवासिनी स्त्रिया जिवतीची पूजा दर शुक्रवारी करतात. फोटोत दाखवल्याप्रमाणे छापील नाग नरसोबांची चित्र मिळतात, याची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागचित्राची पूजा, तर श्रावणातील 4 शनिवारी नरसोबाची पूजा करतात. 4 बुधवारी बुधाची पूजा आणि गुरुवारी बृहस्पतीची पूजा करतात. शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. पूजेच्या वेळी कापसाची गजमाळ व आघाडा आणि दुर्वा यांची माळ वाहिली जाते. पूजा झाल्यानंतर पुरणाचा नैवेद्य आणि जिवतीची आरती केली जाते. जिवतीच्या आरतीचा व्हिडिओ देखील आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे. या दिवशी सुवासिनी आणि लेकूरवाळी स्त्री सवाष्ण म्हणून बोलवली जाते. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवास आमंत्रण देऊन दूध, साखर आणि फुटाणे दिले जातात. आपल्या मुलाबाळांच्या सुखरूपतेसाठी तसंच त्यांच्या जीवनात त्यांना यश मिळावं म्हणून जिवतीची पूजा करण्याची ही पद्धत आहे. तर आपण हे व्रत नक्की करा. कहाणी शुक्रवारच्या जिवतीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केलं, एका सुईणीला बोलवलं आणि तिला म्हणाली की मला एक मुलगा तू गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ धन देईल. सुईणीने ती गोष्ट कबूल केली आणि मग ती त्या तपासात राहिली. गावात एका गरीब ब्राह्मणाची बाई गर्भवती होती. सुईण तिच्या घरी गेली आणि तिला म्हणाली की तू खूप गरीब आहेस, तुझं पोट जेव्हा दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करून देईल. आणि मग सुईण राणीकडे आली. तिने राणीला सांगितले की अमुक अमुक ब्राह्मणाची बाई गरोदर आहे, तिला दुसरा महिना लागला आहे आणि सर्व लक्षणं मुलाचीच दिसत आहे. तेव्हा आपल्या घरापासून तो तिच्या घरापर्यंत कोणाला कळणार नाही असे एक गुप्त भुयार तयार करावं. तिला मुलगा झालास मी त्या भुयार मार्गे आपल्याला तो मुलगा आणून देईल. राणीला मोठा आनंद झाला. तिने आपल्याला दिवस गेल्याची अफवा उठवली आणि डोहाळ्याचं देखील नाटक केलं. आपल्या घरापासून त्या ब्राह्मणाच्या घरापर्यंत तिने एक भुयार देखील तयार केलं. इकडं ब्राह्मणीनबाईचं पोट दुखू लागलं. तिने सुईणीला बोलवून घेतलं. त्याप्रमाणे धावत धावत ती त्या ब्राह्मणाच्या घरी गेली आणि तिचे डोळे बांधलेच. तिला म्हणाली, तुझी ही पहिलीच वेळ आहे, तुला तुझे डोळे बांधले नाहीत तर तुला भीती वाटेल.
ब्राह्मणीनबाई बाळंतीण झाली आणि तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून तो मुलगा भुयाराच्या मार्गानं राणीकडे पाठवला आणि एक वरवंटा घेऊन त्याला कुंचा बांधला आणि तो त्या ब्राह्मणीनबाई पुढे ठेवला. तिचे डोळे उघडल्यानंतर तिला सांगितलं की तुझ्या पोटी वरवंटा झाला. त्या बाईने देखील आपल्या नशिबाला दोष दिला आणि खूप दुःखी झाली. इकडं राणी बाळंतीण झाल्याची बातमी राज्यामध्ये पसरली. मुलाचं खूप कोड कौतुक होऊ लागलं. ब्राह्मणबाईने मात्र इकडे व्रत केले. श्रावणात दर शुक्रवारी तिने जिवतीची पूजा सुरू केली आणि जिवतीला ती प्रार्थना करत की जिवती माते, जिथं माझं बाळ असल तिथं ते खुशाल राहू दे, असं म्हणून ती तांदूळ उडवत असे. ते तांदूळ त्या मुलाच्या डोक्यावर पडत. तसंच हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या तिनं वर्ज्य केलं. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी तो बाहेर फिरायला गेला. त्यावेळी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा राजपुत्राची नजर तिच्यावर गेली. तो मोहित झाला आणि रात्री तिला भेटायचा असा तिने निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. तिच्या दारात गाय आणि वासरू बांधलेलं होतं. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. तोच वासराला वाचा फुटली. तो आपल्या आईला म्हणाला, कोणत्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती गाय म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भील का? हे ऐकून राजा मागं परतला आणि घरी येऊन आपल्या आईपाशी काशीला जाण्याची त्याने परवानगी मागितली. तो काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, परंतु पाचव्या किंवा सहाव्या दिवशी ती मुलं दगावत असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? त्यावेळी जिवती म्हणाली, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ आहे, मी त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी तो संवाद ऐकला आणि उत्तर रात्र झाल्यावर सटवी आणि जिवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणाने राजपुत्राचे पाय धरले. तुमच्यामुळं माझा मुलगा वाचला, आजचे दिवस तुम्ही इथंच मुक्काम करा, अशी त्यानं विनंती केली. राजाने ही विनंती मान्य केली. दुसऱ्या दिवशी राजा तिथून निघून गेला. पुढं काशीमध्ये गेल्यावर त्याने यात्रा केली. ज्यावेळी गयावर्जनाची वेळ आली, पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण तुला समजेल. त्याच्या मनाला मोठी चुटपुट लागली.
तो घरी आला. त्यानं मोठ्या थाटानं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणीही चूल पेटवायची नाही, सगळ्यांनी इथंच जेवायला यायचं. ब्राह्मणीनबाईला मोठं संकट पडलं. तिनं राजाला निरोप धाडला, माझं जीवतीचं व्रत आहे, माझे काही नियम आहेत, ते जर पाळले तर मी जेवायला येईल. राजानं कबूल केलं. जिथं तांदूळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. तिने हिरव्या बांगड्या घातल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून ती गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं ते खुशाल असो असं ती म्हणाली. त्या ठिकाणी मग मोठा थाट जमला. राजानं जेवणाच्या पंक्तीत तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली तिथं तो आला. तूप वाढू लागला. तोच ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधांच्या धारा फुटल्या आणि त्या राजाच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून त्या ठिकाणी झोपून गेला आणि काही केल्या उठाना. तेव्हा त्याची आई आली, त्याची समजूत करू लागली आणि तो म्हणाला की असं होण्याचं कारण काय? तेव्हा तिने सांगितलं की हीच तुझी खरी आई आहे, मी मानलेली आई आहे. असं सांगून तिने सर्व हकीकत त्या राजपुत्राला सांगितली. नंतर भोजनाचा मोठा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईवडिलांना राजवाड्याच्या जवळ मोठा वाडा बांधून देऊन त्या ठिकाणी तो राज्य करू लागला. अशी ही जीवती तिला प्रसन्न झाली, तशी तुम्हाला आम्हाला हो.
श्री स्वामी समर्थ.